काय म्हणून या काळीला, या काळ्या चिचुंद्रीला राष्ट्रीय पुरस्कार मिळालाय?
आम्हाला कुठलाही प्लॅटफॉर्म नसतो, कुठलाही आमचा गॉडफादर नसतो, कुठलाही मोठा असा माणूस नसतो जो आमच्यातला असतो आम्हाला समोर काम करून घेणारा किंवा आम्हाला बोलवणारा.
हा कुठला ॲटिट्यूड आहे तुमचा?
हं.
की तरी इंडस्ट्रीत राहायचं आहे आम्हाला, कामं करायची आहेत.
खऱ्या कलाकाराला आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये खरंच हवा तो न्याय मिळतो का?
बापरे!
ज्वलंत उदाहरण आहे ती, ज्वलंत उदाहरण आहे या विषयावरचं. या
म्हणजे या विषयावर बोलणं फार कठीण आहे खरं तर, कारण मी अजूनही
पण समजून घ्यायसारखं.
आणि आणि स्पष्ट बोलायचं झालं तर बरीच कॉन्ट्रोवर्सी
स्ट्रगलच चाललाय ह्या सगळ्या. खूप
नाही, नाही.
होण्याचे चान्सेस
म्हणजे जे
खूप होणार.
आहेत.
आहे ना ते आम्हाला स्पष्ट हवंय, स्पष्ट हवंय.
जर खरं आणि स्पष्ट.
कारण आपण सिनेमा गल्लीवर आहोत.
लोकांना खूप वाटतं की मी या गोष्टींवर खूप बोलावं, पण कसं आहे की तरी इंडस्ट्रीत राहायचं आहे आम्हाला, कामं करायची आहेत. बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, नावासकट बोलण्यासारख्या गोष्टी आहेत. एक वादग्रस्त वाक्य तुम्हाला ऐकवते मी. एक आम्ही दुबईला होतो. दुबईच्या एका वेटिंग रूममध्ये बसलो होतो आम्ही. बऱ्याच सेलिब्रिटी होत्या तिथे. आणि अचानक एका मुलीचे एक फोनवर ट्विट झालं होतं की तिला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता त्या ॲक्ट्रेसला.
हं, हं.
आणि कास्ट रिझम जो काय आम्ही म्हणतो ना की खूप होता.
कास्टिझम. हं.
आणि ती बघितलं त्या जी सो कॉल्ड सेलिब्रिटी ती स्वतःला समजते, तर तिने बघितलं आणि मी समोर बसली होती अशी, आणि ती बोलली, काय म्हणून या काळीला, या काळ्या चिचुंद्रीला राष्ट्रीय पुरस्कार मिळालाय, असं म्हणाली ती.
हं.
हो,
असं वाक्य होतं त्या मुलीचं.
It's very sad.
आणि मी समोर होते, मी ऐकलं, तिने माझ्याकडे बघितलं आणि ताडकन निघून गेली तिकडनं. मी म्हटलं, एक मिनिट ये इकडे, तू इकडे.
हं.
तर मी, अगं नाही नाही, अगं मी ते जस्ट म्हटलं, कोणाबद्दल बोलतेस तू? कोण? तुम्हाला या फालतू मुली वाटतात का? राष्ट्रीय पुरस्कार मिळणं त्या लेवलचा, ज्या फिल्ममध्ये तिने काम केलंय, खूप मोठी गोष्ट आहे ती, खूप मोठी गोष्ट आहे.
हं.
आणि तुम्ही असे कलाकार, तुम्ही स्वतःला कलावंत समजता आणि एखाद्या कलाकाराला तुम्ही रंग भेद करता, तुम्ही चुकीचं आहे ना हे, किती वाईट आहे हे.
बरोबर. हं.
आणि आज त्या सेलिब्रिटीच्या आपण गोष्टी बघतोय त्या व्यक्तीच्या, आज तिला डोक्यावर ठेवलंय लोकांनी.
हं.
म्हणजे ही वृत्ती ठेवून तुम्ही कामं करता.
हं.
एक तर स्वतःला तुम्ही मग माणूस म्हणून तुम्ही एक तर गणतीच करू नका स्वतःची त्या याच्यामध्ये. हे तर एक तर मी हे छोटं उदाहरण सांगितलं तुम्हाला.
आमच्याकडे अनुभवाचं भंडार आहे या बाबतीत.
आजही खूप भंडार आहे.
<laughs>
आत्ताही म्हणजे माझे खूप आम्ही एकत्र काम केलेली लोकं आज जेव्हा त्यांना आज ज्या लेव्हलवर आहेत, ते असं वाटतं की आपण चुकीच्या व्यक्तीबरोबर मैत्री केली होती का पूर्वी?
हं. हो.
खूप एकत्र घट्ट मैत्री होती आमची, एकमेकांशी खूप बोलायचो वगैरे. आणि आता ॲटिट्यूड म्हणजे असा, हा हाय, अरे, आणि आपण अरे काय कसं आहेस वगैरे, आणि ते आमच्या समोरून हा कुठला ॲटिट्यूड आहे तुमचा?
हं.
म्हणजे तुम्हाला आज खूप मोठा प्लॅटफॉर्म मिळालाय, तुमच्या मेहनतीने मिळालाय नक्कीच, पण तुमची मेहनत, तुमचं काम तुम्हाला अशा पद्धतीने दुसऱ्या कलाकाराची इज्जत करायला सांगतं का?
हं.
चुकीचं आहे ना. आज मला जर तुम्ही टीव्हीवर एखाद्या कलाकाराला मी बघते, खूप मोठा कलाकार आहे, काय उत्तम काम करतो, उत्तम कॉमेडी करतो, आणि जेव्हा तो माणूस आपल्या समोर येतो, तुम्ही पण मला ओळखता, आपण इंडिव्हिज्युअली ओळखत नसू, पण काम करताना ओळखतो ना एकमेकांना.
हो ना.
अरे हा, ह्या व्यक्तीने काम केलं. आपण इतक्या सहजपणे जातो त्याचं कौतुक करायला की अरे उत्तम काम केलंयस. अच्छा, हा ॲटिट्यूड तुमचा.
हं.
अरे जर मी तुझ्या कामाची तारीफ करतेय कुठल्या तरी गोष्टीमुळे, तर तुम्ही अशा रिॲक्शननी तुम्ही नाही ना एखाद्या कलाकाराला हे करू शकत.
मला काय वाटतं माहिती आहे का, की being a Ambedkarites, being
फार
हं.
a SC categories मधनं आम्ही येतो. आम्हाला ना हे जे प्रस्थापित आहेत किंवा मोठे लोक बनतात किंवा छोट्या कमी वेळामध्ये खूप पटकन जे लोक प्रसिद्धीला येतात किंवा
मोठी झाली. हो,
हं.
मोठी होतात, त्यांच्यापेक्षा डबल टिबलचा संघर्ष आमच्या वाट्याला येतो.
खरं.
कारण आम्हाला कुठलाही प्लॅटफॉर्म नसतो, कुठलाही आमचा गॉडफादर नसतो, कुठलाही मोठा असा माणूस नसतो जो आमच्यातला असतो आम्हाला समोर काम करून घेणारा किंवा आम्हाला बोलवणारा.
बरोबर.
म्हणतो ना की एक लक आहे की मला भन्सालीसारख्या प्रोडक्शनमधनं डायरेक्ट कॉल येतो आणि मी तिकडे डायरेक्ट जाते.
हं. हां. अगदी, अगदी.
ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे हे कोणी इमॅजिन करू शकत नाही की माझ्यासोबत असं काहीतरी घडू शकतं. It is just because of my talent. एवढं असूनही आम्हाला संघर्ष करावा लागतो का? हे सांगतो मी. याच्या मागची एक अनुभवाची गोष्ट सांगते. आता हा विषय निघालाय तर.
हं.
माझं पिंगा आलं. बाजीराव मस्तानीसारख्या सिनेमामध्ये मला गाणं मिळालं, एक सोलो मिळालं, एक डुएट गाणं मिळालं. खूप जगभर त्याची चर्चा झाली. पण मला माझ्या पोस्टवरती किंवा मी माझ्या टाकलेल्या सोशल मीडियावरती कोण्याही माणसाने, ज्यांना मी इंडस्ट्रीमध्ये बघते, ओळखते,
ओळखते.
हं, हं.
काम करणारी लोकं आहेत जी ज्यांच्याकडे मी आपण एक म्हणतो ना, एक मोठे लेजंड्स
आदर्श
आदर्श म्हणून.
आदर्श म्हणून बघतो.
म्हणून बघतो.
कोणीही मला कॉंग्रॅच्युलेट केलं नाही. ही फॅक्ट आहे.
हो, हो.
हो, खरंय.
कोणीही मला कॉंग्रॅच्युलेट केलं नाही.
फार वाईट गोष्ट आहे ही.
कोणीही माझ्या पोस्टवरती कॉंग्रॅच्युलेशन्सचा मला मेसेजसुद्धा टाकलेला नाही आहे. जेव्हा मी पिंगाचं पोस्ट केलं होतं किंवा पिंगा जेव्हा बाजारामध्ये आलं होतं, जेव्हा सगळीकडे त्या गाण्याची चर्चा झाली, कॉन्ट्राव्हर्सी पण खूप झाली,
हं.
हं.
परंतु तू हे गाणं गायलंस एक मराठी मुलगी म्हणून, एका छोट्याशा गावातनं आलेली, मुंबईमध्ये स्ट्रगल करायला आलेली मुलगी म्हणून आम्हाला तुझा अभिमान वाटतो, असं कोणीही म्हटलेलं नाही आहे आजपर्यंत.
हं.
म्हटलं मला जगभरातल्या लोकांनी म्हणलं जे माझ्यावर प्रेम करतात, पण ज्यांच्याकडनं मला अपेक्षा होत्या की मी ज्यांच्याकडे अनेक वेळा ज्यांचे कार्यक्रम मी केले, ज्यांच्यासोबत मी कार्यक्रम केले, अशा कोणत्याही माणसानी, मोठ्या माणसांनी, मी नावं घेऊ शकते पण मी घेणार नाही, अशा कोणत्याही माणसानी मला कॉंग्रॅच्युलेट केलेलं नाही आहे.
हं. हं.
सो हे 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 असे अनेक अनुभव आमच्या गाठीशी आहेत. सो म्हणून मी म्हणते की आम्हाला सक्सेस मिळवण्यासाठी डबल टिबल संघर्ष आहे, जो काही लोकांना खूप कमी कमी त्यांच्या वाट्याला येतो. त्यांना सगळं बरेच वेळा असं असतं की त्यांना रेडी प्लॅटफॉर्म मिळतो, आम्हाला तसं मिळत नाही. आम्हाला आमचा रस्ता स्वतः बनवावा लागतो, आम्हाला आमचं स्टेज स्वतः बनवावं लागतं, आम्हाला आमची काय म्हणतो एक इमेज, आम्हाला आमचं यश हे स्वतः रस्ता तयार करून तिथपर्यंत पोचून जाऊन मिळवावं लागतं. हे ह्याचं आमचं क्रेडिट आहे खरं. हे जे आम्ही इतके वर्ष आणि इतके वर्ष का लागतं, इतके वर्ष का आम्ही टिकून आहोत इंडस्ट्रीमध्ये, कारण त्याचं एकच उत्तर आहे की आम्ही अजूनही कुठल्याही संकटाला घाबरत नाही. हे आमच्या रक्तात आहे.
क्या बात है!
कुठल्याही संकटाला न घाबरणं, कुठल्याही प्रॉब्लेम्सला खूप सशक्तपणे तोंड देण्याची ही जी ताकद आमच्यामध्ये आहे ना, ती मला असं वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आहे. त्याच्यामुळे आम्ही अजूनही तितक्याच ताकदीने उभे आहोत.